नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे. भाजपाला आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. या जिल्ह्यात भाजपाचे अनेक नगरसेवक आणि जिल्हाध्यक्ष, विविध पक्षाच्या संघटनेचे पदाधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात दाखल झालेले आहेत. भाजपाला सर्वात मोठं भगदाड नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की ठाकरेंच्या मातोश्रीवर रोज अनेक प्रवेशाच्या रांगा लागलेल्या आहेत. अनेक जिल्ह्यात अनेक पदाधिकारी प्रवेश करत आहेत. आज जळगाव जिल्ह्यात बी आर एस पक्षाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील यांच्यासहित विविध संघटनेचे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष तसेच सरपंच, तालुका प्रमुख आणि नगरसेवकांचा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन प्रवेश झाला.
बांधून.
यावेळी संजय राऊत, जळगावच्या नेत्या आणि भावी आमदार वैशालीताई सूर्यवंशी पाटील तसेच संपर्क प्रमुख संजय सावंत आदी उपस्थित होते. यावेळी हजारो शिवसैनिकांनी सुद्धा या नेत्यांच्या सोबत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे आगामी काळात जळगाव जिल्ह्यात खासदार तर आलेच, परंतु आता जिल्हाध्यक्ष सुद्धा आले. त्यामुळे शिवसेनेला जळगाव जिल्ह्यात नक्कीच बळ मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.